नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचा पौष्टिक असा नाश्ता करणार आहोत. करायला देखील सोपा आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा. आता नेमकं हे काय बनवलं ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला इथं गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. आपण घरामध्ये जे चपातीसाठी वापरतो तेच इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता घेतलेलं गव्हाचं पीठ दोन कप आपण चाळून घेणार आहोत, कारण गव्हाच्या पिठामध्ये ना कधी कधी कचरा किंवा छोटे मोठे तुकडे कण राहिले जातात, बघू शकता इथे, त्यामुळे आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत ओवा. अर्धा चमच इतका ओवा ना आपल्याला हातावरती चोळून घालायचा आहे. आता आपण थोडंसं चवीप्रमाणे जसं चपाती पीठ मळत असताना आपण मीठ घालतो त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये सुद्धा मीठ घालून आता सुरुवातीला आपण हे मिसळून घेऊयात. आता थोडं थोडं पाणी घालून ना आपल्याला हे कणिक मळून घ्यायचे आहे. हे जरा पीठ ना घट्टसरच असं मळून घ्यायचं आहे आपल्याला बरं का. म्हणजे ना जसं आपण चपातीला थोडंसं पातळ मळतो तसं मळायचं नाही, चांगलं घट्टच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आता इथं मी गव्हाच्या पिठाचा हा नाश्ता करत आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी मैद्याचं पीठ वापरू शकता किंवा एक कप मैदा आणि एक कप गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. हे पूर्णपणे तुमची आवड आहे. हे पीठ आपल्याला चांगलं मर्दून मर्दून अशा प्रकारे घ्यायचं आहे. थोडासाच पाण्याचा हात घ्यायचा आणि मर्दून घ्यायचं, जास्तसुद्धा पाणी घालायचं नाही, नाहीतर हे पीठ आपलं पातळ होईल. आता वरचा जो पिठाचा भाग असतो ना तो कडक व्हायला नको म्हणून थोडंसं आपण तेल वरून लावणार आहोत आणि पुन्हा छान असं मळून घेणार आहोत. आता बघा इथं दोन कप गव्हाचं पीठ मळण्यासाठी ना पाऊण कप इतकं पाणी लागलं आणि पाव कप इतकं पाणी उरलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात पीठ भिजण्यासाठी. तर पुढे आपल्याला तोपर्यंत बघा काय करून घ्यायचं आहे. दोन बटाटी मध्यम आकाराची ह्याच्यावरचे सालं काढून खिसून घेतलेत, पाण्यामध्ये ठेवले होते लाल पडू नये म्हणून, आणि आता इथे पिळून घेतलेत. त्याचबरोबर कोथिंबीर आहे, सिमला मिरची आहे, कोबी उभा पातळ चिरून घेतला, एक गाजर खिसून घेतलेला आहे आणि कोथिंबीर आहे. भाज्यांचं प्रमाण सांगायला गेलं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा कुठल्या भाज्या वापरायचं ते सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार, कुठल्या भाज्या आवडतात त्या वापरू शकता, कुठली भाजी आवडत नाही ती नाही वापरलात तरीसुद्धा चालेल. आता बघा इथे एका भांड्यामध्ये बटाट्याचा खीस, खिसलेला गाजर, सिमला मिरची, बारीक चिरलेलं कोबी, हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर ह्या सर्व भाज्या घालून घेतल्या. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या भाज्यांमधलं पाणी सुटलं जातं, ते आपल्याला पाणी काढायचं आहे, त्याच्यासाठी आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून छान असं मिसळून घेणार आहोत. आता या भाज्यांमध्ये ना तुम्ही उभा बारीक चिरलेला कांदासुद्धा घालू शकता. इथं मी कांद्याचा वापर केलेला नाही, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता किंवा नाही घातला तरीसुद्धा चालेल. मीठ घातल्यानंतर छान असं आपण हे मिसळून घेतलं. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि एक पाचच मिनटं ह्याला फक्त आपण वेळ देणार आहोत. पाच मिनिटानंतर इथं झाकण काढलेलं आहे आणि बघा भाज्यांमधलं पाणी इथं तुम्हाला खाली शेवटी दिसतच असेल. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या भाज्यांमधलं पाणी ना हाताने होता होईल एवढं पिळून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या एका भांड्यामध्ये ना पिळलेल्या भाज्या ज्या आहेत ना त्या काढून घेणार आहोत अशा पद्धतीने.
आता हे भाज्यांचं पिळायला पाणी टाकून द्यायचं नाही. तुम्ही कुठलंही सूप करत असताना त्याच्यामध्ये वापरू शकता किंवा कणिक मळताना त्याच्यामध्ये वापरलात ना तरीसुद्धा चालेल. खूप पौष्टिक असं ते पाणी आहे. आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत, ते म्हणजे आमचूर पावडर किंवा चाट मसाला घातला तरीसुद्धा चालेल. अर्धा चमच इतका आमचूर पावडर, अर्धा चमच इतका गरम मसाला, पाव चमच इतकी मिरी पावडर, अर्धा चमच इतकी जिरे आणि थोडंसं चवीसाठी मीठ घालणार आहोत. आपण अगोदरसुद्धा मीठ घालून पाणी पिळून काढलं होतं, त्याच्यामुळे आता थोडंसं मीठ घालायचं आहे. मिरी पावडर थोडंसं घालायचं, कारण लहान मुलं खाणार असतील तर मिरी पावडर जर जास्त झाली तर हा आपला जो मसाला आहे ना तो तिखट होईल म्हणून. आता इथं छान असं मिसळून घेतलं. इथं तयार झालेला आपल्या भाज्यांचा जो मसाला आहे ना तो आपण बाजूला ठेवूयात. आणि इथं बघा आपण कणिक अगोदरच मळून ठेवल्यामुळे छान अशी भिजली गेलेली आहे.
आता
आपल्याला चपातीला जसा उंडा करतो का नाही तसा उंडा करून घ्यायचा आहे, पण चपातीचा उंडा जरा छोटा असतो, हा जरा मोठाच करून घ्यायचा आहे. इथं दोन उंडे काढून घेतलेत आणि छान अशा आपण मळून मळून ह्यांचे गोळे तयार करून घेणार आहोत या पद्धतीचे. आता इथं माझ्याकडे चपातीचं पीठ मळलेलं नव्हतं म्हणून इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे. जर तुम्ही चपातीसाठी जरा घट्टसर असं पीठ मळत असाल तर तुम्हाला पीठ मळण्याची काहीच गरज नाही. चपाती करून उरलेलं जर पीठ शिल्लक असेल त्याच्यापासून तुम्ही हा नाश्ता करू शकता. आता जशी आपण चपाती करतो का नाही तशी आपल्याला करून घ्यायची, म्हणजे अगदी पातळसुद्धा नाही आणि अगदी जाडसुद्धा नाही, ह्या पद्धतीने करून घ्यायचे. थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं म्हणजे ही चपाती लाटता येते आपल्याला. बघा छान अशी इथं जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही अशी लाटून घेतली. आता ना अगोदरच आपण तयार करून ठेवलेला सर्व भाज्यांचा हा मसाला ना घालून घेणार आहोत ह्याच्यावरती. पातळसर आपल्याला अशी लेअर करून घ्यायची, पण छान सगळीकडे पसरेल हे आपलं सारण इतकं आपल्याला ह्याच्यावरती घालून असं पसरून घ्यायचं आहे. चमच्याने जर जमत असेल तर तुम्ही चमच्याने पसरून घेऊ शकता किंवा हाताने पसरून घेतलात तरीसुद्धा चालेल, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता आपलं हे सारण सगळीकडे पसरून झालं आहे की आता ना आपल्याला ह्याचा एक रोल करून घ्यायचा आहे. बघा इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा रोल करत असताना ना जरा घट्टच करायचा. बघा ह्याच्यामध्ये हवा भरली जाता कामा नये, असा दाबून दाबूनच आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. बाजारामध्ये बघा मैद्यापासून बनले जाणारे म्हणजेच की मोमोज, परत पिझ्झा, बर्गर असे पदार्थ मुलांना आवडतात, जे की अनहेल्दी आहेत आणि ते खाऊन मुलं आजारी पडतात. पण त्याच चवीचे आपण हे घरच्या घरी असा नाश्ता करू शकतो. म्हणजेच मुलांना मैद्याचे पदार्थ न देता त्याच चवीचे असे गव्हाचे पिठाचे जर पौष्टिक पदार्थ मुलांना दिले तर मुलं आजारी पडण्याचे चान्सेससुद्धा कमी असतात. आता इथं बघा छान असा यांचा रोल करून घेतला. रोलच्या ना दोन्ही बाजू बघा आपल्याला पॅक करून घ्यायचे आहेत, म्हणजे तिथून ना आपला हा मसाला बाहेर येणार नाही म्हणून. आता आपल्याला लागणार आहे चाळण. ही चाळण तर सगळ्यांच्याच घरी असते, म्हणजेच आपण मोदक वगैरे उकडवण्यासाठी ही चाळण वापरतो बघा. ती चाळण घ्यायची, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे हे चिटकणार नाही. आणि आपण तयार केलेला रोल ना ह्याच्यामध्ये ठेवून घेणार आहोत ह्या पद्धतीने.
आता अशा पद्धतीने दुसरा देखील रोल असाच सेम करून घेतलेला आहे आणि तो सुद्धा रोल बघा असा पुढ पुढचं टोक आणि पाठीमागचं टोक छान असं आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि तो रोलसुद्धा आता आपण ह्याच्यामध्ये चाळणीमध्ये ठेवून घेणार आहोत. आता हे तयार झालेले दोन रोल जे आहेत ते आपण वाफवून घेणार आहोत. त्याच्यासाठी इथं चाळण वापरलेलं आहे. तुम्ही इडली पात्राचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता कढईमध्ये बघा पाणी अगोदरच उकळायला ठेवलं होतं. पाण्याला छान अशी उकळी आली की ह्याच्यामध्ये एक लिंबाची फोड टाकायची, म्हणजे आपले खाली जे भांडं आहे ना ते खराब होत नाही म्हणून लिंबाची फोड टाकायची. वर आपली चाळण ठेवायची, ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि जवळजवळ सात ते आठच मिनटं आपण ह्याची वाफ काढून घेणार आहोत. एक आठ मिनिटानंतर बघा झाकण काढलं, रोल बघा आपला अगोदरपेक्षा छान असा फुलला गेलेला आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि चाळण बाहेर काढणार आहोत. आता चाळण आपली थंड झाल्यानंतरच आपले जे केलेले रोल आहेत ना ते आपण ह्याच्यातून बाहेर काढणार आहोत. गरम असताना जर काढायला गेला ना तर निघणार सुद्धा नाही आणि मध्येतून तुटला सुद्धा जाईल, म्हणून थंड झाल्यानंतरच रोल चाळणीतून बाहेर काढायचा. आता रोल थंड झालाय, आता आपण कापून घेणार आहोत. तुम्हाला हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही कापू शकता, म्हणजे आपली भाकरवडी कितपत पातळ असते बघा तितके सुद्धा पातळ पातळ रोल करू शकता. पण इथं जरा हे मी मोठे रोल करून घेतले, बघू शकता तुम्हाला इथं दिसण्यावरनं समजत असं किती छान दिसतात. आता हे रोल ना तुम्ही असे जरी खाल्लात तरीसुद्धा खायला खूप छान लागतात, कारण ऑलरेडी ह्याच्यामधलं सगळं शिजलेलं आहे, आपण ही छान अशी वाफ काढून घेतल्यामुळे. पण तुम्हाला जर आणखीन थोडंसं चटपटीत हवं असेल तर चला काय करायचं ते सांगते. इथे एक आपल्याला डिश घ्यायची आहे, त्याच्यामध्ये साधारण एक तीन ते चार चमचे इतकं आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, एक चमचा कॉर्नफ्लॉवर, थोडंसं मीठ घालूयात आणि पाणी घालून ना एक स्लरी तयार करून घेऊयात, म्हणजेच आपल्याला एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. कारण हा नाश्ता आपल्याला कुरकुरीत, क्रिस्पी आणखीन टेस्टी हवा ना, त्याच्यासाठी आपण हे करत आहोत. तर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ना छान असं हे फेटून घ्यायचं आहे. जास्त पातळ हे बॅटर करायचं नाही, जरा जाडसरच आपल्याला ही स्लरी हवी. बघा इथं गुठळ्या गाठी ह्याच्यात अजिबात राहिल्या नाहीत, छान असं इथं आपलं बॅटर तयार झालं. आता आपण तयार केलेला जो नाश्ता बाजूला ठेवला होता बघा कापून, त्याचाच एक तुकडा घेणार आहोत. ह्या बॅटरमध्ये छान असं आपल्याला बुडवून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने, म्हणजे वर फक्त एक कोटिंग आली पाहिजे बस. ह्याच्यामुळे ना छान कुरकुरीतपणा येतो ह्या नाश्त्याला. गॅसवरती पॅन ठेवून पॅनमध्ये तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम आहे का बघितलं आणि मग एक एक करून आपल्याला हे सोडून घ्यायचे तेलामध्ये. आता तुमच्या कढईमध्ये किंवा पॅनमध्ये जितके मावतात ना तितके सोडून तुम्हाला छान असे तळून घ्यायचे आहेत. एक बाजू आपली तळली गेली की आपल्याला ह्याची बाजू बदलून दुसरीसुद्धा बाजू तळून घ्यायची आहे, पण गॅस मात्र मध्यम ठेवायचा, म्हणजे छान क्रिस्पी कुरकुरीतपणा येतो ह्याला. जर तुम्ही डाईटवर असाल, तेलकट खात नसाल किंवा तेलकट आवडत नसेल जास्त तेलकट, तर ना तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, आपण बघा अगोदर हा नाश्ता वाफेवरच शिजवला होता, त्यावेळेस तुम्ही सॉससोबत एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता, तरीसुद्धा खूप छान असा खायला लागतो. आतमध्ये भाज्या असल्यामुळे, वरून गव्हाचं पिठाचं असल्यामुळे आपण मोमोज खाताना कसं लागतो अगदी फिलिंग तशीच येते बघा, इतके छान लागतात.
आणि खाण्यासाठी सुद्धा पौष्टिक आहे. जर तुम्हाला चटपटीत चमचमीत असं आवडतं ना, जास्त कुरकुरीत असं, मग तुमच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. ते म्हणजे एक स्लरी करून घ्यायची, त्याच्यात बुडवून हा नाश्ता तळून घ्यायचा. जरी हा नाश्ता तेलामध्ये तळलेला असेल ना तरीसुद्धा हा नाश्ता अजिबात तेल जास्त पित नाही. बघा अगोदर आपलं पॅनमध्ये किती तेल होतं आणि आता कितपत आहे, म्हणजे कमीत कमी तेलामध्ये तळून हा नाश्ता तयार होतो. आता इथं सर्व जे पीस होते ते छान असे तळून घेतले. इथे आपल्या घरच्या घरी गव्हाचा भरपूर भाज्या घालून नाश्ता तयार झाला. म्हणजे अगदी चव ना मोमोज कसे लागतात तसे लागतात. मुलांना बाहेरचे अनहेल्दी पदार्थ देण्याच्या ऐवजी तुम्ही नक्की हा नाश्ता करून देऊन बघा. म्हणजे एकदा जरी केलात ना तर मुलं पुन्हा कर म्हणतील, इतका छान नाश्ता लागतो. आता तुम्ही आवाजसुद्धा ऐकला का, किती क्रिस्पी कुरकुरीत असा आवाज आलेला आहे. आणि हा नाश्ता ना तुम्ही एखाद्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खाल्लात ना एक नंबर. आणि हे जे सॉस तयार केलेलं आहे ते सुद्धा मी अगदी घरीच केलेलं आहे, अगदी वर्षभरासाठी खराब होत नाही. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही बघू शकता. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.